नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. Parbhani Newsमध्ये स्वागत करतो. आज नारायण गुरु महाराज यांचे नेतृत्वाखाली ही वाशिम जिल्ह्यातील मंगरूळपीर या गावची ही दिंडी पंढरपूरकडे रवाना होत आहे आणि आज आपल्या परभणी शहरामध्ये ही दिंडी दाखल झालेली आहे. आपल्यासोबत नारायण गुरु महाराज आहेत, काय सांगतात बघूया.
मनोहर नारायणराव गवंडी, पालखी व्यवस्थापक आहे आणि नारायण गुरु महाराजांच्या कृपेनं 50 वर्ष पूर्ण झाले.
किती वर्षाची परंपरा आहे?
50 वर्ष.
काय अजून महत्त्व दुसरं काय?
काय नाही, बाकी सगळं आनंदी आनंद आहे. अन्नदाते व्यवस्थित व्यवस्था करतात आणि अन्नदात्याच्याच मेहरबानीने.
यावर्षी जो महाराष्ट्रामध्ये पाऊस जास्त पडावा अशी काय विठोबाकडे काय गरज?
पांडुरंगाच्या कृपेनं बळीराजा सुखी व्हावा ही भगवंताच्या चरणी.
चला, या, बोला.
वाशिम जिल्ह्यामधून घोटी या गावामधून गेल्या 25-50 वर्षापासून पालखी सोहळा सतत चालू आहे आणि चांगल्या प्रकारे आनंददायी वातावरणात दरवर्षी सोहळा हा पार पडतो.
किती भक्त आपल्यासोबत वारकरी?
हां, आता यावर्षी 55 भक्त आहेत आणि 10 महिला, एकूण 65 आहेत माऊली. आणि तिथे गेल्याच्या नंतर विठ्ठल नामाच्या गजरात चांगले प्रकारे आम्ही देवदर्शन करून घरी परत येतो.
आता एकदा
ज्ञानोबा ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम, माऊली ज्ञानोबा, ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा, ज्ञानोबा तुकाराम, माऊली ज्ञानोबा, ज्ञानोबा तुकाराम. ज्ञानोबा, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा माऊली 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 जय.
धन्यवाद. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.